घरातील काही वस्तूंचा वापर करून केसांसंबंधित सर्व समस्या दूर करा. पांढरे केस असो किंवा केस गळती, केसामध्ये कोंडा होणे, केसांची वाढ न होणे, केस रुक्ष होणे, अशा प्रकारच्या सर्व समस्या दूर होतील या उपायाने. एकदा करून बघा. घरातीलच काही वस्तूंचा वापर आपण करणार आहोत. याला तुम्हाला रोज रोज बनवायची देखील गरज नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला इथे लागणार आहे कढीपत्ता. मी इथे वाळलेला कढीपत्ता घेतलेला आहे. तुम्ही फ्रेश कढीपत्ता जरी वापरला तरी चालतं आणि अगदी तुमच्याकडे जर कढीपत्त्याचं पावडर असेल तर ते देखील घेतलं तरी चालतं. कढीपत्ता आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होतो, पण आपण या पद्धतीने याला कधी वापरत नाही. भाजीसाठी इतर पदार्थामध्ये वापरतो, पण एकदा केसांवरती वापरून बघा, याचे रिझल्ट तुम्हाला खूप चांगले मिळतील. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे आलं. आल्याचा एक छोटासा तुकडा मी घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर याला थोडंसं आपण खिसून घेणार आहोत. अगदी छोटा जो चमचा असतो ना तेवढा आपल्याला अद्रक हवा आहे. तुम्हाला जर याला थोडं बारीक कट करून घ्यायचं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं याला कुटून जरी घेतलं ना तरी चालतं. पण माझ्याकडे सध्या खिसणी होती तर मी यालाच थोडंसं असं खिसून घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता, अद्रक मी खिसून घेतलेली आहे. अद्रक जर तुम्ही एकदा केसांवरती लावून पाहिली ना, तुमच्या लक्षात येईल की केसांच्या वाढीमध्ये किती फरक जाणवत आहे. त्यासोबतच नवीन केस खूप छान येतात. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल ना तर अद्रकचा एक छोटासा तुकडा कट करून घ्यायचा, थोडंसं त्याला चाकूने असं छिद्र पाडायचे, म्हणजे तसा ज्यूस थोडासा निघतो आणि तो केसांवरती बसल्या बसल्या असं थोडंसं चोळायचं. खूप छान हेअर ग्रोथमध्ये मदत होते. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहेत काळे तीळ. काळे तीळ जे आहेत ना तर ते आपल्याला साधारण 1 चमचाभर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ वापरू शकता, पण काळ्या तिळाचा रिझल्ट खूप लवकर येतो आणि चांगला येतो, त्यामुळे काळे तीळच शक्यतो वापरा. आणि ते आपल्याला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतात किंवा घरी देखील असतातच. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहेत मेथीदाणे. मेथीदाणे देखील मी 1 चमचाभर घेतलेले आहेत. अगदी घरगुती मेथीदाणे असतील तर ते देखील तुम्ही वापरू शकता, पण मेथीदाणे नक्की वापरा, कारण की मेथीदाणे केसांसाठी खूप चांगले असतात. त्यानंतर बघा, आता या सर्व गोष्टी ज्या आहेत ना ती मी एकत्रच एका वाटीमध्ये करत आहे. आणि आपल्याला इथे लागणार आहे जवस. जवस हे बघा, खाण्यामध्ये जर तुम्ही वापर केला ना त्यामुळे देखील केसांना खूप फायदा होतो आणि तुम्ही केसांवरती डायरेक्ट जरी लावलं ना तरी केसांना खूप जास्त फायदा होतो. त्यामुळे तुम्ही जवसाचा नक्की वापर करा. 1 चमचाभरच मी घेतलेला आहे. तुम्हाला जर प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. अगदी तुम्हाला कमी बनवायचं असेल तर कमी सर्व गोष्टी घ्या, जास्त बनवायचं असेल तर जास्त घेऊ शकता. त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे मोहरी. मोहरी अगदी आपल्या मसाला डब्यात मिळते, पण मोहरीचं तेल देखील खूप चांगलं असतं केसांसाठी. तेल असेल तर तेल वापरा, नसेल तर मोहरी देखील मसाला डब्यातली आपण घेऊ शकतो. चमचाभर का होईना मोहरीचा आपल्याला नक्की वापर करायचा आहे. त्यानंतर बघा, आता एका वाटीमध्येच मी या सर्व गोष्टी एकत्र करत आहे. इथे आपल्याला जे लागणार आहेत ना तर ते प्रमाण जे आहे ते मी एक एक चमचाभर असं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहेत कडुलिंबाची पानं. तुमच्या जर केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल, कोंडा असेल तर तुम्ही कडुलिंबाची पानं नक्की वाळवून वापरा किंवा फ्रेश ओली जरी वापरली 7-8 पानं तरी चालतात. माझ्याकडे वाळलेल्या कडुलिंबाचा पाला होता, त्याला मी बारीक असं कस करून घेतलेला आहे. तुम्ही डॅन्ड्रफ नसेल तर नाही वापरले तरी चालतं, पण असेल तर नक्की वापरा. त्यानंतर ना फ्रेश कढीपत्ता देखील माझ्याकडे थोडा होता, तर मी 7-8 पानं यामध्ये टाकलेली आहेत. नसेल तर तुम्ही वाळलेली जरी घेतली तरी चालतात किंवा सर्व फ्रेशच जरी घेतली तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व गोष्टी एकत्र काढायच्या आहेत आणि याला 1 ते 2 वेळा मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं आहे. बाकी इतर गोष्टी तर लवकर चांगल्या बारीक होतात, पण मेथी दाणे जे आहेत ना यामध्ये कडक असतात खूप जास्त, तर त्याला थोडासा वेळ लागतो. पण खूप जास्त पावडर झालं नाही तरी चालतं, फक्त एक मेथी दाण्याचे 2-3 तुकडे जरी झाले ना तरी पुरेसं आहे. तर आता आपण याला चांगलं मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊयात. बऱ्याच वेळा आपण पाहतो अगदी लहान वयातही पांढरे केस होत आहेत किंवा अगदी खूप जास्त केसांसंबंधी समस्या वाढत जात आहेत. कारण की बघा आपली लाईफस्टाईल हेल्दी असणं देखील खूप गरजेचं असतं आणि आजकाल कसं बाहेरचं खाणं किंवा हेल्दी लाईफस्टाईल नाही, जागरण नाही खूप जास्त, तर अशा गोष्टींमुळे देखील आपल्या केसांवरती परिणाम होतो. तर या गोष्टीही आपण म्हणजे त्यांची काळजी घेतली पाहिजे, लक्षात घेतल्या पाहिजेत. आता बघू शकता इथे मी पूर्ण असं याला मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि चांगलंच हे बारीक देखील झालेलं आहे. थोडं थोडं मोठं जरी राहिलं ना तरी काहीच हरकत नाही. आता आपल्याला इथे लागणार आहे तेल. तेल इथे मी वापरलेलं आहे कोकोनट ऑइल. कोकोनट ऑइल मी एका कढईमध्ये साधारण 2 कप एवढं कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. मोजमाप असं काही परफेक्ट नाही, ढोबळमानाने जरी घेतलं तरी काहीच हरकत नाही. आता त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, इथे खोबरेल तेलामध्ये टाकायचं आहे पूर्ण आपण तयार केलेलं पावडर. पावडर जे आहे ना, हे म्हणजे आपण मिश्रण जे बनवलेलं आहे ना ते पूर्ण एकाच वेळेस टाकायचं, पण तेल थोडंसं कोमट झाल्यानंतरच टाकायचं, थंड तेलामध्ये टाकायचं नाही. आणि तेलामध्ये टाकून चांगलं आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता आता चांगलं मी याला हलवून घेत आहे. तेल आता हळूहळू गरम होत आहे. लो गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती ही प्रोसेस तुम्ही केली ना तरी चालतं. आणि चांगलं याला आपल्याला असं कडकडीत गरम करायचं आहे. 2-3 यामध्ये उकळी येऊ द्यायच्या आणि त्यासोबतच ना यामधील जे मेथी दाणे आहेत ना ते लालसर झाले की समजून जायचं की हे तयार आहे. कारण की इतर गोष्टी ना खूप लवकर अशा गरम होतील, पण मेथी दाणे जाड आहेत त्यामुळे त्याला वेळ लागू शकतो. वेळ म्हणजे यामध्ये ना वेळ तुम्ही कमी जर घेतला म्हणजे लवकर याला बंद केलं ना तेल आपलं खराब होऊ शकतं, कारण की ओलसरपणा यामध्ये राहतो, मॉइश्चर राहतं, तर ते आपल्याला करायचं नाही. त्यामुळे यामधून चांगला असा धूर निघू द्यायचा, 1-2 उकळी येऊ द्यायच्या आणि यामधील जे मेथीदाणे आहेत ते चांगले असे लालसर रंगाचे होऊ द्यायचे. आता यामध्ये चांगलेच बबल्स येत आहेत. थोड्या वेळानंतर हे असं शांत होतं आणि त्यानंतर आपण चेक करूयात की आपले जे यामधील मेथीदाणे आहेत ते लालसर झाले आहेत की नाही. आणि यामध्ये ना खूपच महत्त्वाचं आहे हा पार्ट, कारण की एवढी मेहनत करून आपण या गोष्टी बनवतो आणि त्या जर लवकरच खराब झाल्या तर नक्कीच आपण त्याचा फायदा घेऊ शकत नाही. तुम्ही जर याला अगोदरच बंद केलं, तेल व्यवस्थित कडकडीत असं गरम झालं नाही तर यामध्ये फंगल्स येऊ शकतात. त्यामुळे ना याला चांगलं असं गरम करून घ्या. त्यानंतर आता बघू शकता यामधील मेथीदाणे ना पिवळसर लालसर, अगोदर पिवळसर जे होते ना ते लालसर झालेले आहेत आणि त्यासोबतच अजून थोडंसं मी याला गरम केलं, तेलाचा रंगही खूप छान आलेला आहे आणि मेथीदाणे बघू शकता, बाकी इतर गोष्टीसारखेच ते आता मिक्स झालेले आहेत, लालसर झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करूयात. गॅस बंद केल्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेल पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही. तेल पूर्ण थंड होऊपर्यंत असंच तुम्ही जर ठेवलं ना तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना ते तेलाला पितात, म्हणजे तेल पूर्ण वेस्ट जातं, तेल पूर्ण या गोष्टी शोषून घेतात. त्यामुळे थोडं गरम असतानाच म्हणजे कोमट असतानाच याला आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे तेलही आपलं वाया जाणार नाही, पुरेपूर आपण याचा फायदा घेऊ शकतो. आता याला मी चांगलं असं व्यवस्थित गाळून घेतल्यानंतर बघा थोडा वेळ आपल्याला रूम टेम्परेचरवरती हे ठेवायचं आहे. केस डॅमेज होण्याचं, केसांना नुकसान होण्याचं अजून एक मुख्य कारण आहे ते म्हणजे की गरम तेल वापरणं, गरम पाणी वापरणं किंवा गरम हवेनं आपण जे केस ब्लोअरने नेहमी हेअर ड्रायरने वाळवतो तो देखील आपल्या केसांसाठी खूपच घातक प्रकार आहे. त्यामुळे कधीही कोमट ठीक आहे, कोमट पाणी वापरा, थोडीशी गरम हवा ठीक आहे, पण एक असतं ना खूप जास्त गरम, त्यामुळे आपले केस डॅमेज होतात. तर या गोष्टीची देखील काळजी घ्या. कडकडीत गरम तेल वापरायचं नाही, थोडं कोमट करून वापरू शकता. बघू शकता तेलाचा कलर किती छान आलेला आहे, तेलाचा वासही खूप छान येत आहे. आता या तेलाला आठवड्यातून 2 वेळा का होईना तुम्ही नक्की वापरून बघा, तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. त्यासोबतच तुम्हाला जर डेली दररोज तेल लावायचं असेल तर अगदी सहज लावू शकता. केसांच्या मुळाशी शक्यतो जास्त लावा, केसांच्या लांबीवरती लावू शकता. केस जर रुक्ष असतील, खूप जास्त असे म्हणजे रफ झाले असतील तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुमचे काही प्रश्न असतील यासंबंधित तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.